अर्धापूर तामसा माहूर जाणाऱ्या काँक्रीट सीसी रस्त्याचे काम पुन्हा सुरू झाले आहे. सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित झालेल्या बातमीची दखल घेत माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांनी रस्त्याच्या दुरुस्तीचे आदेश दिले आहेत.
एका वर्षापूर्वी पूर्ण झालेल्या या रस्त्याला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या होत्या. यामुळे अनेक छोटे मोठे अपघात घडले. अपघातांमध्ये काहींना आपला जीवही गमवावा लागला. ही गंभीर परिस्थिती पाहून सिटी न्यूज चॅनलने ही बाब प्रकाशझोतात आणली. बातमीच्या प्रभावामुळे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी त्वरित पावले उचलली आणि दोषी ठेकेदारांना रस्ता दुरुस्त करण्याचे आदेश दिले.
अ, सर्वात प्रथम मी प्रसंजित राजेश लोणे, ग्रामपंचायत सदस्य, लोणी खुर्द, तालुका अर्धापूर. आता हा जो महामार्ग आहे तो अर्धापूर ते माहूर जाणारा महामार्ग आहे आणि तामसाच्या मधला हा रोड आहे. तरी आपण अर्धापूर ते लोणपर्यंतचा रोड बघाल, त्याच्यामध्ये थोडंसं कामा म्हणू शकता आपण निष्काळजीपणा झाला आणि त्याच्यानुसार हा रोड जो आहे तो खूपच लवकर डॅमेज झाला. कालखंडित अ, बघितलं गेलं तर दोन वर्षाखाली हा रोडचं बांधकाम सुरू झालं होतं आणि एक दोन वर्षामध्येच हा रोड पूर्णपणे डॅमेज होऊन गेला आहे. आणि आमच्या पत्रकारांनी बऱ्याचशा अ, अ, संघर्षानंतर त्यांनी वापस हे साहेबांपर्यंत ही गोष्ट पोहोचवण्यात आली आणि चव्हाण साहेबांनी, माननीय खासदार आपले विधानसभेचे, त्यांनी या गोष्टीवर दखल घेतली आणि हा रोड वापस अ, बांधकाम होण्यासाठी सुरुवात झालेला आहे. अ, ग- जे होत आहे ते चांगलंच होत आहे. बरेचसे या रोडवर शिर पडल्यामुळे अपघातही झाले. आता हे साहेबांपर्यंत गोष्ट गेली, चव्हाण साहेबांपर्यंत, त्यांनी मग वर बांधकाम मंत्र्यांना संवाद साधला आणि आता या रोडचं बांधकाम परत एकदा चालू होण्यात आलेलं आहे आणि जिथे जिथे खड्डे व जिथे जिथे चिरा पडलेल्या होत्या रोडला ते आता वापस दुरुस्ती करण्यात येत आहेत. तरी अं, साहेबांचे आमच्यावर उपकार होते की बाबा साहेबांनी आमच्या भागाचा विचार केला आणि रोडचे परत एकदा दुरुस्ती सुरू करण्यासाठी आदेश दिला. आणि सिटी न्यूज चॅनलचे पण आम्ही आभारी आहोत की त्यांनी ही बातमी चव्हाण साहेबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि पोहोचवली सुद्धा. आणि बस, धन्यवाद.
तर सिटी न्यूज चॅनलच्या बातमीमुळे हा रस्ता पुन्हा तयार होत आहे. नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी आणि अपघात रोखण्यासाठी अशाच महत्त्वाच्या विषयांवर आम्ही पुढेही आवाज उठवत राहू.